नमस्कार मंडळी, श्री Swami Samarth. कर्माचा हिशोब चुकता करावाच लागतो. कर्माचे भोग काही झालं तरी भोगावेच लागतात. कुणाच्या वाट्याचं तुम्ही स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न केला तर ते कधी ना कधी ज्याचा आहे त्याच्याकडे जातच. प्रत्येक देण्या घेण्याचा हिशोब हा होतच असतो. एका गावामध्ये मीना नावाची एक महिला राहत होती. तिला मुलबाळ नव्हते. बऱ्याच वर्षापूर्वी तिच्या पत्नीचा देखील मृत्यू झाला होता. तिला जवळच असं कुणीच नव्हतं. आता ती फक्त एकटी जगत होती. ती देवाचं नामस्मरण करत असे, देवाच्या भक्तीमध्ये लीन असत असे. स्वतःच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी ती एका सावकाराच्या घरी काम करायला जात असे. त्याच्या बदल्यात सावकाराची पत्नी तिला महिन्याचा पगार देत असे. पण आता मात्र फक्त गरजेपुरतेच पैसे त्यांच्याकडून ती घेत असे आणि बाकीचे पैसे ती त्या सावकाराच्या पत्नीकडेच ठेवत असे. कारण ती विचार करत असे की माझे अगोदरच झोपडं आहे आणि मी हे पैसे घरी कुठे ठेवणार? हे जर मी पैसे घरी घेऊन गेली तर ते चोरी होऊन जातील आणि त्यापेक्षा मी त्यांच्याकडेच माझे पैसे राहून देत, म्हणजे ते सुरक्षितही राहतील आणि वेळेला गरज पडल्यावर मला ते मिळू देखील शकतील. ती सावकाराची पत्नी मीनाला दोन्ही वेळचं जेवण देत असे आणि त्या बदल्यात ती इतर कामे देखील तिच्याकडून करून घेत असे. सावकाराचा व्यापार खूप मोठा होता. त्यांना कोणत्याही गोष्टीची कमतरता नव्हती. पण तरी देखील सावकाराची पत्नी थोडीशी लालसीच होती. एके दिवशी रात्रीच्या वेळी सावकार आणि त्याची पत्नी झोपले होते. मध्यरात्री तिला तहान लागली आणि म्हणून ती पाणी पिण्यासाठी स्वयंपाकघरात जाऊ लागली. तेव्हा तिला तिथे कुणाची तरी सावली दिसली. अगदी काही क्षणात तिच्या लक्षात आलं की हे चोर असावेत. तिने क्षणाचाही विचार न करता सावकाराला उठवलं आणि त्याच्याशी बोलू लागली. ती इतके मोठ्याने बोलत होती की त्याचं बोलणं त्या चोराच्या कानी पडलं पाहिजे. आणि ती सावकाराला सांगत होती, मीनाकडे तर खूप सारं धन आहे. ती किती वर्षापासून आपल्याकडे काम करत आहे, पण तिला साधा एक रुपया देखील खर्च करावा लागत नाही, कारण तिचं जेवण खावण देखील आपल्याकडेच असतं आणि त्याच्यामुळे तिची संपत्ती खूप जास्त झालेली आहे. शिवाय तिला त्या संपत्तीचा वारस देखील कुणीच नाही. मला नेहमी प्रश्न पडतो की ती इतक्या संपत्तीचं काय करेल. हे सर्व बोलणं ऐकल्यावरती त्या चोराने विचार केला की या सावकाराच्या घरी चोरी करणे इतकं सोपं दिसत नाही. हे दोघेजण देखील जागे आहेत, पण मीना तर एकटीच असते, शिवाय तिचं झोपडं आहे, तर आज आपण चोरी मीनाच्याच घरी करूया, कारण जास्त कष्ट न घेता आपल्याला अधिक संपत्ती मिळेल. असा विचार करून चोर तिथून निघून सरळ मीनाच्या घरी जातो. तो तिची पूर्ण झोपडी शोधून पालथी घालतो.
पण त्याला मात्र काहीही मिळत नाही. तेव्हा तो मीनाला उठवतो, तिला विचारतो, तुझ्याकडे जी संपत्ती आहे ती तू कुठे लपवून ठेवली आहेस? ती सर्व संपत्ती तू माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. पण मीना मात्र त्याला सांगते की माझ्याकडे काहीही धनसंपत्ती नाही. तेव्हा चोर तिच्यावरती जोरात ओरडून बोलतो, मी सावकाराचं आणि सावकाराच्या पत्नीचं बोलणं ऐकून आलो आहे. तुझ्याकडे खूप सारी संपत्ती आहे आणि तू आता मला मूर्ख बनवत आहेस. बऱ्या बोलानं सारं धन माझ्या हवाली कर, नाहीतर मी तुला जिवंत सोडणार नाही. तेव्हा मीनाने त्याला सांगितलं, माझ्याकडे काहीही धन संपत्ती नाही. माझी जी संपत्ती आहे ती मी सावकाराच्या पत्नीकडे रोज जमा करते. तू सकाळपर्यंत थांब, मी सकाळी तुला मालकिनीकडे जाऊन सर्व संपत्ती आणून देते, पण मला काही जीवे मारू नकोस. मीना त्याला खूप विनवण्या करत होती, पण तो मात्र ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता. आणि बऱ्याच वेळानं तो कसा तरी तयार झाला. तो म्हणाला, मी उद्या सकाळी तुझ्याकडे येईल, तेव्हा तू सर्व संपत्ती आणून ठेव आणि याबद्दल जर का कुणाला सांगितलंस तर तुझं काही खरं नाही, हे मात्र लक्षात ठेव. असं बोलून तो रागानेच बाहेर पडला. पण त्याने जाताना मीनाला जोरात धक्का दिला. तो धक्का इतका जोरदार होता की त्यामुळे मीनाचे डोके भिंतीवरती आदळले आणि त्या क्षणी तिचा मृत्यू झाला. सकाळी ही बातमी सर्व गावभर पसरली. गावातील प्रत्येक जण मीनाच्या जाण्यामुळे दुःखी झाला होता, कारण मीनाचा स्वभाव खूप दयाळू होता. ती प्रत्येकाला त्यांच्या कामामध्ये काही ना काही मदत करत असे. पण इकडे मात्र सावकाराची पत्नी खूप आनंदित झाली. ती विचार करू लागली, आता मीनाची जी संपत्ती आहे ती माझ्याकडेच राहणार, कारण तिला तर कोणी वारस नाही आणि याबद्दल इतर कोणाला माहीत देखील नाही. आणि त्यामुळे साहजिकच ते सारं धन आता सावकाराच्या पत्नीचंच झालं होतं. लोकांनी थोडे दिवस मीनाबद्दल हळहळ व्यक्त केली. नंतर थोड्या दिवसानंतर प्रत्येकाला त्या गोष्टीचा विसर देखील पडला, अगदी सावकाराची पत्नीला देखील. आणि इतकी धनसंपत्ती असून देखील इतक्या वर्षात त्यांच्या घरी मूलबाळ नव्हतं. काही महिन्यानंतर सावकाराची पत्नी गरोदर राहिली. या गोष्टीमुळे दोघांनाही खूप म्हणजे खूप आनंद झाला आणि त्यानंतर त्यांच्या घरी एक कन्यारत्न झाले. दोघेही पती पत्नी खूप आनंदात होते, कारण खूप वर्षानंतर देवानं त्यांच्या घरी पाळणा हलवला होता. दोघांनी आपल्या लेकीचे खूप लाडाने संगोपन केले. हळूहळू मुलगी मोठी होऊ लागली. आता ती लग्नाच्या वयाची झाली होती. तेव्हा सावकारानं खूप श्रीमंत घर शोधून तिथे आपल्या लेकीचं लग्न लावून दिलं. त्याने लग्न इतकं थाटामाटात केलं की आजूबाजूच्या पंचक्रोशीत त्या लग्नाची चर्चा सुरू होती. सर्व काही आनंदात पार पडलं होतं, पण नियतीच्या मनात मात्र काही वेगळाच खेळ चालू होता. लग्नानंतर अगदी महिन्याभरातच मुलगी आजारी पडली. तिच्यावरती खूप सारे औषधोपचार करण्यात आले, पण तिच्या आजारपणात काही फरक पडत नव्हता.
तिचा पती तिच्यावरती खूप प्रेम करत असे, पण तिच्या या आजारपणामुळे तिच्या सासरची मंडळी मात्र खूप वैतागली होती. काही दिवसानंतर म परिस्थिती अशी आली की तिला अंथरुणावरून देखील उठता येत नव्हते. आता मात्र सासरची मंडळी तिला सांभाळायला देखील तयार नव्हती. त्यांनी सावकाराला सांगितले, तुम्ही हिला तुमच्या घरी घेऊन जा आणि तिच्यावरती औषधोपचार करा, चांगली झाल्यावरती आमच्याकडे पाठवा. बिचारा सावकार आपल्या लेकीला घेऊन घरी आला, पण पत्नीच्या प्रेमापोटी तिच्या पतीने देखील तिच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला आणि तो देखील सासरी येऊन राहू लागला. आता सावकार पती पत्नी तिच्यावरती भरमसाठ पैसा खर्च करून औषधोपचार तिला करू लागले की आपली मुलगी चांगली व्हावी. पण इतकं सारं करून देखील तिच्या प्रकृतीत मात्र काहीही फरक पडत नव्हता. मुलीचा आजार बरा करण्याच्या नादात त्यांच्या जवळची सर्व संपत्ती संपली. तेव्हा त्यांना एका गृहस्थाने सांगितले, आपल्या गावाशेजारील नगराबाहेर एक वैद्यबुवा राहतात, त्यांच्याकडे तुम्ही हिला एकदा दाखवून बघा. आता इतके औषधोपचार केले आहेत तर एक शेवटचा पर्याय देखील बघावा. आणि म्हणून ते पती पत्नी आणि तिचा नवरा त्या मुलीला घेऊन त्या वैद्याच्या घरी पोहोचले. पण तिथे जाताना तिला चालता येत नसल्यामुळे त्यांच्याकडे जे काही थोडेफार पैसे राहिले होते ते खर्च करून ते तिला गाडीने तिथपर्यंत घेऊन गेले. पण जसे ते वैद्याच्या दारात पोहोचले तसा त्या मुलीने जीव सोडला. मुलीला मृत झालेले पाहून दोघं पती पत्नी आणि त्या मुलीचा नवरा खूप रडू लागले. आपण इतके प्रयत्न केले तरी देखील आपण तिला वाचवू शकलो नाही आणि या गोष्टीचं त्यांना खूप दुःख होत होतं. आता जवळ काहीही शिल्लक नसल्यामुळे मुलीचा मृत्यूदेह गावापर्यंत घेऊन जाणं देखील शक्य नव्हते आणि म्हणून त्यांनी त्या नगरातच तिचा अंतिम संस्कार केला. सर्व झाल्यानंतर ते पुन्हा आपल्या गावाकडे निघाले. हाती काहीही राहिले नसल्यामुळे ते पायीच प्रवास करत होते. खूप चालल्यामुळे ते थकून एका झोपडी शेजारी विश्रांती घेण्यासाठी थांबले. तेव्हा त्या झोपडीजवळ एक महात्मा पुरुष आले. सावकार पती पत्नीस इतके दुःखी पाहून त्यांना त्यांना त्या दुःखाचं कारण विचारलं. तेव्हा दोघं पती पत्नीने सर्व झालेला प्रकार त्यांना सांगितला. तेव्हा ते महात्मा हसू लागले. त्यावर ते दोघं पती पत्नी म्हणाले, आम्ही इतके दुःखी आहोत, आमच्या मुलीचा मृत्यू झाला आहे आणि तुम्ही मात्र आम्ही सांगितलेली व्यथा ऐकून हसत आहात. तेव्हा महात्मा सावकाराच्या पत्नीस म्हणाले, ज्या दिवशी तुला मुलगी झाली त्या दिवशी तू खूप आनंदात होतीस. तेव्हा ती सावकाराची पत्नी म्हणाली, हो, आम्हाला खूप वर्षानंतर कन्यारत्न प्राप्त झाले आणि म्हणून मी आनंदात होते आणि माझ्या मुलीचं लग्न होतं म्हणून मी देखील लग्नामध्ये आनंदात होते. तेव्हा साधू म्हणाले, जे देवाचं होतं ते त्याने घेतलं, त्यात दुःखी होण्याचं कारण काय आहे? तेव्हा ती म्हणाली, जर देवाला माझ्याकडून असं परतच घ्यायचं होतं तर त्यांनी मला मूल दिलंच कशासाठी? मी त्यांना याचं असं काय बिघडवलं आहे की त्यांनी मला त्याची एवढी मोठी शिक्षा दिली? तेव्हा महात्मा तिला म्हणाले, तू विसरलीस का? अगं, मीना तुझ्याकडे काम करत होती. तिने सारे पैसे तुझ्याकडे साठवले होते. तिच्या मृत्यूनंतर तू ते सगळे पैसे हडप केलेस. आता ती मीना तुझी मुलगी म्हणून तुझ्याकडे आली होती. तिचे जे कर्ज तुझ्याकडे राहिलं होतं ते परत घेण्यासाठी. तिच्या आजारपणात तिने तिचे सर्व पैसे खर्च करून घेतले आणि थोडेफार जे उरले होते ते तुम्ही जेव्हा तिला नगरात वैद्याकडे घेऊन जात होता तेव्हा खर्च झाले. त्यामुळे वैद्याच्या दाराशी जाताना तिने आपले प्राण सोडले. तिचं आयुष्य पूर्ण झाला. तिने तुझ्याकडची जमा रक्कम मुद्दल आणि व्याजासकट वसूल केली आणि हे सारे तुझ्या लालसीपणाचंच फळ आहे. तुझे कर्म केलेस ते तुला अशा परिस्थितीत घेऊन आलं. आपण केलेले कर्म कधीही चुकत नाही आणि एखाद्याचे हडपलेले पैसे, एखाद्याचा हिस्सा, एखाद्याची केलेली फसवणूक आपल्याला कधीच आनंदाने जगून देत नाही. कारण प्रत्येकजण आपला हिशोब हा ठेवत असतो आणि त्यासाठी कोणीही वजाबाकी किंवा बेरीज देखील राहून देत नाही. तुम्ही जर का कोणाकडे काही घेतलं आहे तर ते कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला परत करावंच लागतं. मी जर तुम्हाला कुणी काही द्यायचं आहे तर ते काहीही झालं तरी तुमच्यापर्यंत परत येणारच आहे. आणि हा निसर्गाचा आणि कर्माचा नियम आहे. जे पेराल तेच उगवणार आहे. गोल कर्म फिरून परत तुमच्याकडे येणार आहे आणि म्हणूनच चांगले कर्म करा तर परतफेड देखील चांगलीच असेल. हे सर्व ऐकल्यावरती सावकाराची पत्नी म्हणाली, ठीक आहे, मी तिचे पैसे हडप केले होते म्हणून आम्हाला ही शिक्षा मिळाली, पण माझा जावई तर इतका चांगला आहे, तो तिच्यावरती इतकं प्रेम करत होता आणि मग त्याला ही शिक्षा का मिळाली? तेव्हा महात्मा म्हणाले, हा तोच चोर आहे ज्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. याच्यामुळेच तिला आपले जीवन गमवावे लागले होते. त्याची शिक्षा म्हणूनच याला देखील आता विरह सहन करावा लागेल. त्यानंतर महात्मा तिला म्हणाले, या सगळ्यांमध्ये देखील तू एक चांगलं काम, चांगलं कर्म केलेलं आहेस. ते हे आहे की मीनाला जीव खाऊ घातलंस. त्याच्यामध्ये तू कधीही भेदभाव केला नाहीस. तू जे खात होतीस तेच तू तिला देखील खाऊ घातलं आणि त्यामुळे आजही तुला पोटभर जेवण मिळत आहे. हे तुझं चांगलं कर्म आहे जे तुला पुढे देखील कामात येणार आहे. आणि म्हणूनच म्हणतात ना की कर्माचे भोग हे आपल्याला काहीही करून भोगावेच लागतात. या जन्मात जरी हे भोग आपल्या वाट्याला आले नाही तरी पुढच्या जन्मी मात्र ते आपल्या वाट्याला येत असतात, आपली ती वाट पाहत असतात. आणि म्हणून नेहमी चांगले कर्म करावे.
कळत नकळत एखाद्या चुका आपल्याकडून घडत असतात, पण पाप ते आहे जे आपल्याला कळत असूनही आपण ते करत राहतो आणि त्यातूनच एखाद्याला दुःख देत राहतो. आपण एखादं कर्म करून विसरून जातो, पण निसर्ग, नियती आणि देव मात्र त्याला विसरत नाही. ते आपल्या सर्व पाप पुण्याचा हिशोब हा ठेवतच असतात. कर्माची गती वेगळी असते, ती भोगावीच लागते. कर्माचा फेरा इतका शक्तिशाली असतो की त्यातून आपण वाचू शकत नाही. जे कर्म आपण केलेलं आहे त्याचेच आपण फळ भोगत असतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर एखादा आपल्यासोबत वाईट वागत आहे तर आपण देखील कधी ना कधी त्याच्यासोबत असे वागलेले असो. आपण एखाद्याचं भलं केलं आणि तरी देखील तो आपल्यासोबत वाईट वागत असेल तर यात देखील आपले कर्म आपल्याला आडवे येत असतात. आपले जे कर्म केलेलं असतं तेच कर्म आपल्यासोबत या जन्मात जुळलेले असतात. आपले नातेवाईक, आपले मित्रपरिवार हे सारं आपल्या कर्माचंच देणं घेणं असतं. बऱ्याच वेळा असं घडतं की हेच नातेवाईक, हाच मित्रपरिवार यांच्यातून आपण फार दुःखी होतो, पण त्यावेळी आपण हे विसरून जातो की ही जी परिस्थिती आज आपल्यासमोर आहे ती कधी ना कधी आपल्याकडून घडलेलं आपलं वाईट चांगलं कर्म आहे. बऱ्याच वेळा असं होतं की जे लोक चांगले कर्म करत नाही, देवावरती विश्वास ठेवत नाहीत, कर्मावरती विश्वास ठेवत नाहीत, ते लोक खूप सुखी आणि आनंदात असतात. तर या उलट जे लोक चांगले कर्म करतात त्यांच्यावरती देवावरती त्यांची देवावरती आपल्या कर्मावरती खूप श्रद्धा असते, ते मात्र नेहमी दुःखी असतात. पण याचं कारण देखील आपलं कर्मच असतं. आता आपण दुसरी कथा देखील ऐकणार आहोत, जी तुम्ही जर एखाद्याचं चांगलं कर्म केलं तर ते देखील तुमच्यापर्यंत कसं पोहोचतं हे आपल्याला यातून सांगणार आहे. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी एक व्यक्ती बैलगाडीने शेतातून आपल्या घराकडे निघाला होता. वाटेत त्याला एक वृद्ध महिला दिसली. इतक्या अंधारात ही म्हातारी इथे का बसली आहे असे त्याने विचारले. तेव्हा ती म्हातारी म्हणाली, बाबा, मला घरी जाण्यासाठी काही साधन भेटलं नाही. म्हातारपणामुळे माझे पाय देखील थकले आहेत, म्हणून काही साधन भेटत का म्हणून मी इथे थांबले आहे. तेव्हा त्या व्यक्तीने तिला कुठे जायचं आहे अशी विचारणा केली असता त्याला कळाले की त्या म्हाताऱ्या बाईला त्याच्या घराच्या अगदी विरुद्ध दिशेला बऱ्याच लांबचा पल्ला हा गाठायचा होता. आता इतक्या रात्रीची म्हातारी आजी एकटी कशी जाणार, आणि म्हणून त्याने तिला आपल्या बैलगाडीत बसायला सांगितलं आणि तो तितक्या रात्री तिला तिच्या घरी सोडून आला. त्याचं हे वागणं पाहून म्हातारी त्याला म्हणाली, मी तुला काय देऊ, कारण मी अशी आडबाजूला राहते आणि त्यामुळे इथे येण्यासाठी कोणीही लवकर तयार होत नाही, पण तू मात्र तुझा रस्ता सोडून मला सोडण्यासाठी इतक्या रात्रीचा इतके आडवाटेला आलेला आहेस. तेव्हा तो म्हणाला, आजी, मला काहीही नको, फक्त तुझा आशीर्वाद दे आणि जमली तर माझ्यासारखीच तू दुसऱ्या कोणालाही मदत कर. म्हातारीला हे बोलणं ऐकून खूप आनंद झाला आणि तिने त्याला खूप शुभ आशीर्वाद दिले.
त्यानंतर बऱ्याच दिवसानंतर एकदा म्हातारी गावच्या बाजारात गेली होती. बाजारचा दिवस असल्यामुळे खूप गर्दी होती. एका झाडापाशी तिच्या लक्षात आलं की एक लहान मूल रडत उभं आहे. तिने त्याला विचारलं की तुला कुठे जायचं आहे? पण ते लहान मूल काहीही बोलू शकत नव्हतं, कारण त्याला आपला पत्ता व्यवस्थित माहितीही नव्हता. कदाचित त्या बाजारच्या गर्दीमध्ये त्याचा आणि त्याच्या आईचा हात एकमेकांपासून सुटला होता. त्या मुलाची आई त्याला शोधत नक्कीच येणार हा विश्वास ठेवून म्हातारी संध्याकाळ झाली तरी त्याला तिथेच घेऊन बसून राहिली. सूर्य मावळतीच्या वेळेला एक बाई रडत रडत इकडे तिकडे आपल्या मुलाला शोधत असताना तिला दिसली आणि त्या बाईचं अचानक लक्ष म्हातारीकडे गेलं. तिने पाहिलं की तिचं मूल त्या म्हातारीच्या मांडीवर बसलेलं आहे. ती म्हातारी त्याला प्रेमाने खाऊ घालत होती. बाळाला बघताच तिचा जीवात जीव आला आणि तिने म्हातारीचे खूप खूप आभार मानले आणि ते आपल्या मुलाला ती आपल्या मुलाला घेऊन घरी गेली. पण तुम्हाला माहीत आहे का की ते मूल त्याच व्यक्तीचं होतं ज्यानं त्या रात्री त्या म्हातारीला त्या आडवाटेच्या घरी सोडलं होतं. याचाच अर्थ तुम्ही केलेलं कर्म हे तुम्हाला त्याचं फळ हे देतच. आपण केलेलं कोणतंच कर्म कधीही वाया जात नाही. मग ते चांगलं असो वाईट असो, त्याचे परिणाम हे आपल्याला मिळणारच आहेत. चांगल्या कर्माचे परिणाम चांगले असणार आहेत आणि वाईट कर्माचे परिणाम हे वाईटच असणार आहेत. तुम्ही जे कर्म करता त्याचे फळ तुम्हाला चुकत नाही. केलेले कर्म माणूस विसरतो, पण निसर्ग, सृष्टी, काळ हे कधीही विसरत नाही. तर ही कथा तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही पूर्ण कथा ऐकली याबद्दल मी तुमची मनापासून खूप खूप आभारी आहे. कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth. रामकृष्ण हरी. जय जय रामकृष्ण हरी. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.